हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. थंडी लई आहे थंडी. हा, लय थंडी आहे इकडं हरियाणामध्ये, लय थंडी आहे. हा, आता काय करू, स्वयंपाक करायचा आहे. काल तर तुम्हाला काल बघितले तुम्ही, हा कढी पकोडा. कढी पकोडा कसा झालता? छान होता ना? हा, तर चला आता मस्तपैकी हात पण गार झालेत. आज बनवणार आहे मी, दाखवते, सांगते तुम्हाला आज काय काय बनवणार आहे. काय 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 म्हणजे फक्त काय आणि काय. हा, म्हणजे आलू गाजर की सब्जी आणि दुसरं अं, मुळ्याची भुजी. मुळा टिचून, कोणतं टिचून बनवता, मी कट केलाय बारीक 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 कट केलाय मुळा पण आणि त्याची मुळ्याची भाजी पण असत ना, म्हणजे काय मुळा आणि ते मुळ्याच्या वरती नाही का हिरवी भाजी, ते दोन्ही मिक्स चांगली करा करा अशी कापली, कापून छानपैकी धुवून आणि अशी मोकळी शिजाय टाकणार आहे. सुक्की सुक्की भाजी बनवणार आहे मुळ्याची आणि आलू आणि गाजर. सीजनचा पहिला आलू गाजर की सब्जी बनेगी, म्हणजे हे सीजनमध्ये पहिली आलू गाजरची पहिल्यांदा सब्जी बनवते आपण गाजर टाकून. इकडे गाजर टाकून खात्यात हा सब्जी. हा, हरियाणामधले लय वेगळे वेगळे खाणं, लय वेगळं वेगळं खाणं आहे. <laughs> तर चला आता मी बनवते मस्तपैकी आलू गाजर की सब्जी आणि मुळे की भुजी हं? आणि गरमागरम रोट्या आणि संगच बाजरीची भाकरी सुद्धा बनवणार आहे. हा, थंडी लय वाजते त्याच्यामुळं असं बोलणं निघत असेल, जाऊ द्या. चला दाखवते. तुम्ही कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि सगळ्यांनी खुश राहा. हा, मेन महत्वाचं सगळ्यांनी खुश राहा. <laughs> तर चला. आणि हा एक अजून ते पण विचारायचंय की इकडे एवढी थंडी आहे, किती आहे काय, लयच थंडी आहे, लय म्हणजे लय आहे थंडी. दिवसा सुद्धा असं बसावं लागतं घालून सगळं, मोजे सुद्धा, पाय मोजे म्हणजे ना सॉक्स, पायामध्ये सॉक्स, हातामध्ये पण हाताचे दस्ताने, ते सगळं घालून बसावं लागतंय. एवढी थंडी इकडे दिवसा सुद्धा हरियाणामध्ये. कुठं कुठं किती किती थंडी ते पण सांगा बरं का. हा जरूर. तर चला आपल्याला बनवायचंय हे बघा आलू गाजर. आलू आहे ना, म्हणजे बटाटे आहेत ना, त्याला मी चांगलं असं कट करून घेतले, वरचं सालपट काढून आणि छान छान कट केल्यात. आणि त्या संग गाजर पण हे केलंय, टमाटर पण धुवायला टाकल्यात, धनिया पण आहे ह्याच्यातच, हे टाकायचे आपल्याला भाजीमध्ये. हा का, हे तर घेतलंय लसण, हिरवी मिरची आणि अद्रक. हा का, हा का माशा, हा का बारीक बारीक असं, हा का, हा का, हा का मच्छर आहेत बरं का हे, हे मच्छर. तर चला हा का हिरवी मिरची, अद्रक आणि लसण, कांदा. आणि हे बघा आपल्याला बनवायचे ना हे हा मुळं मुळ्याची चटणी मस्त भाजी बनवणार आहे मोकळी, छान लागते ही सुद्धा, हिरवी मिरची लसण टाकून. तर आता ही सुद्धा बनवायची आपल्याला. तर चला आता करते सुरुवात मी छानपैकी स्वयंपाकाला. चला आता हे बघा मस्तपैकी कुकर ठेवलेला आहे आणि त्यात आपण राईचं तेल टाकलेलं आहे मोहरीचं. हां, तर आता आपल्याला बनवायचं आहे हे बघा आलू, हे आलू आणि गाजर. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक मिसिंग वाटत असेल, काय मिसिंग वाटतंय? मटर, मटर मिसिंग वाटतंय ना. तर मटर आणायची होती पण लय महाग होती, तर मग एवढ्या महाग कशाला, आता थोड्या दिवसांनी परत ती स्वस्तच होणार. मग ते आता आपण मस्त मटर पुलाव पण होतोय, व्हेज पुलाव मटर मस्त छान लागतो तो सुद्धा. तर पुढच्या आठवड्यात मटर पण दिसेल. आता ह्या आठवड्यात गाजरापासून सुरुवात केली, आलू गाजर मिक्स व्हेज, मिक्स व्हेज सब्जी. तर चला आता कांदा घेते टाकून. नाही जड आहे कुकर, हे मोठा आहे, ते लहान कुकर आहे त्याचं आहे ना, काय माहिती काय झालंय लहान कुकरचं आहे ना, ते हे नसतं का झाकण, त्याचं रबड, ते रबड ढिल्ला झालेला आहे, तर ते आणावं लागेल दुसरा. तवर आता मोठ्याच कुकरचा यूज करते. चला आता कांदा झालाय मस्तपैकी, हिरवी मिरची लसण आणि अद्रक मस्त टाकून घेते मी. चला आता हे टाकून घेतलंय छानपैकी हिरवी मिरची लसण आणि अद्रक. अद्रकचा जरा जास्त वापर करायचा थंडीमध्ये, अद्रक चांगली असते खायला. चला आता मस्तपैकी हे बघा झालेलं आहे. मी आता टाकते धनिया आणि टमाटर, छानपैकी टमाटर आणि धनिया टाकून घेते. आता ह्याला हळदी, लाल तिखट आणि नमक हे पण टाकून घेणार आहे. मस्त गरमागरम आलू गाजर मिक्स व्हेज सब्जी. चला आता हे बघा हळदी, नमक आणि लाल तिखट हे पण टाकून घेतलं. हळदी, नमक आणि लाल तिखट. चला आता मस्त मसाला तयार झालेला आहे. हम्म छानपैकी आता मी टाकून घेते मस्त आलू आणि गाजर ह्याच्यामध्ये लगेच टाकते बघा मस्तपैकी. आता असे टाकून घेते छान, असंच ठेवावं लागतं का.
लय दिवस चाललं होतं रोहनचं बारक्याचं, मम्मी आलू गाजर बना, मम्मी आलू गाजर बना. म्हणलं बनवते बाबा. तर मग आज त्याचा योगा योग आला बघा आलू गाजरचा. तर असं पोरांचं दोन्ही टाइम डब्याला सुद्धा होईल आणि जेवण पण होईल. दोन्ही टाइम डब्याला म्हणजे दुपारचं जेवण करून जाईल, संध्याकाळचं घेऊन जाईल, असं असं मला म्हणायचंय. हा तर ह्या आता चला आता होऊ दे जरा, ह्याला लागू दे चांगल्या, नंतर आपण मस्त शिट्ट्या काढून घेऊ दोन ह्यातून. चला आता हे बघा मस्तपैकी छान अगदी छोका लागलेला आहे. हम्म आता आपण टाकू ह्याच्यात जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी. मस्त भाजी होती बघा ही सुद्धा आलू गाजर छान लागते. आता ह्याला मस्त एक दोन शिट्ट्या काढते बघा आणि मग आपण भाजी बघा एक नंबर लागते. हे भाज्या काय का असाना, अन्न हे ब्रह्मांड है, है ना, काय का असाना भाजी छानच लागते है ना. चला आता मस्त मी ह्या खात आपली भाजी मस्तपैकी आता हे अशी ठेवते. आता आता ह्या दोन शिट्ट्या मस्त होत्या, तवर मी पीठ मळते. गुस्से मार आपलं पीठ. तर चला आता आपण बनवू मस्तपैकी मुळ्याची भाजी. मुळ्याची भाजी बनवायची. तर हे बघा आता चांगली खळखळा धुवून आणली बघा मस्तपैकी. बादलीत पाणी घेऊन असे खळा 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 मुळे मुळ्याची भाजी मुळं धुवून आणलेली आहे छानपैकी. हा आता ह्याला टाकायची आपल्याला हिरवी मिरची, लसण आणि मुगाची डाळ. आता दुसरी डाळ तर काही नाही, पण मुगाची डाळ टाकणार आहे मी. तर ही मुळ्याची भाजी. आता भाज्या तर ह्या सगळ्या खायच्याच असतात असतात ना, पण मुळ्याची भाजी म्हणजे सीजन प्रमाणे आहे ना, काय का असाना भाजी कोणती का असाना, पण सीजन प्रमाणे भाजी खायलाच पाहिजे, चांगली असते. तर आता मुळ्याच्या भाजीचा सीजन आहे, तर मग सोडायच्या सगळ्या खायच्या भाज्या. हा सीजन प्रमाणे भाज्या खात राहायच्या. तर चला आता मी हिरवी मिरची लसूण कुटून घेते बघा ग्लासमध्ये. ह्यातच पहिलं कुठलं होतं, आता ह्यातच कुटून घेणार आहे ह्या भाजीचं पण. आणि मस्त फोडणी देऊ आपण मुळ्याच्या भाजीला.
चला आता मस्तपैकी कढई ठेवलेली, कढईमध्ये रिफाईंड तेल टाकलेलं आहे. हा रिफाईंड टाकलंय बरं का ह्याच्यात. हा ह्याच्यात केलं आपण राईच्या तेलात. आता रिफाईंड तेल होतं तर मग हे रिफाईंड तेलात म्हणलं चला बनवा. हिरवी मिरची लसण घेते टाकून. चला आता घेते टाकून हिरवी मिरची आणि लसण मस्त बनवायची. ह्यात टाकून घेते आता मीठ. कुकरचं आपल्या व्हायला लागलं. चला आता बघा मस्त मीठ टाकून घेतले बरं का इथं. आता ह्या चांगलं गुळतंय म्हणजे मीठ चांगलं गुळ झालं ना म्हणजे होतंय सगळं. आता मी घेते. झालंय ना छान ब्राऊन ब्राऊन, तर राहिले अजून थोडं थांबा, आताच नाही दाखवत. हा झाले झाले मस्त. आता घेते मीठ टाकून मस्त मुळ्याची भाजी. ओके टाकली का नाही? आता ह्याला जर थोडंसं वापरून देते आणि नंतर मुगाची डाळ टाकणार आहे. कारण का माहितीये का, मग मुगाची डाळ फारच गाळ म्हणजे शिजून निघालंय जास्त, तर आपल्याला जास्त शिजवायची नाही मुगाची डाळ, त्याच्यामुळे पाच मिनिटं ह्याला असंच ठेवायचं. नंतर आपण मुगाची डाळ टाकून घेऊ. हा चला आता चला आता मस्तपैकी आपण मुगाची डाळ पण टाकून घेतलेली आहे. आता जरा वर खाली त्याला करायचं, चांगलं पाणी सुटतं ह्याला आणि मस्त शिजून निघते बघा, असं पाणी सुटते बघा, दिसलं का? हा त्याच्यामुळं जरा उशिराच टाकायची मुगाची डाळ. हरभऱ्याची डाळ मात्र टाका, हरभऱ्याची डाळ आणि तर अजून छान लागती, पण आता सध्या तरी मी मुगाचीच टाकलेली आहे. सीजनप्रमाणे भाज्या खात राहायला पाहिजे सगळ्या. आता ह्याचा झालं आणि दोन्ही भाज्या झाल्या. आता आता नंबर कशाचा आहे माहितीये का सांगते. आता नंबर आहे मस्तपैकी गुच्छेमार पीठ मळायचा. तर गुच्छेमार का म्हणती, तर गुच्छे मारावं त्याला लय गुच्छे अशा मुक्क मारावं लागतात त्याला, तेव्हा मग ते रोट्या अशा फुलत्यात बघा, चांगल्या होत्यात. लय गुच्छे मारावं लागतात, अशा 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 गुच्छे मारायचे, तर त्याला म्हणतात गुच्छेमार <laughs> पीठ. मी नाव ठेवलंय हो.
चला आता हे बघा मस्त असं गुच्छे मारा, असं गुच्छे मारावं लागतात ह्याला, त्याच्यामुळे ह्याला गुच्छे मार पीठ म्हणते बरं का. झालं आपलं गुच्छे मार पीठ. हां, आणि आपली भाजी पण लागलेली आहे व्हायला. हां, मस्त व्हायला लागली भाजी. कुकर पण झालेलाच आहे. आता बनवते मी छानपैकी रोट्या. चला आता मस्तपैकी रोट्या बनवायला सुरुवात केलेली स्टार्टिंग. आणि एवढे बनवणारे जेवढे की रिशू खाऊन आणि घेऊन जाईल. माझ्यासाठी तर मी बाजरीच्या भाकरी बनवणार आहे आणि रोहन रात्री आल्यावर मग त्यासाठी आपलं पीठ ठेवायचं उचलून. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, कारण बाहेर एवढं थंड वातावरण आहे की चांगलं राहतं एक दोन तीन तास, दोन चार तीन चार हा तीन चार तास. आठ साडेआठ वाजता मी बनवून आणि ठेवत असते त्याच्या. मग ते दहा वाजता येतो, साडेनऊ वाजता येतो, कवा का येईना, आपलं गरम करून द्यायचं. माझी ड्युटी मात्र दिवसभर असते बरं का. हां, आता बघा टायमिंग झाला असेल, चार वाजले असते ना. तर माझा दिवसभर माझी ही ड्युटी असते बघा, धुणं भांडे झाडू फरशी स्वयंपाक पोरांचा नाश्ता, ही कामं अशी असतात माझी की दिवसभर चालू असतात. आणि तेवढ्यातून पण वेळ काढून मग मला पण लय रानात जाईल, कुठं मुळ्याची भाजी घेऊन मुळा घेऊन येईल, कुठं चंदन बटवा घेऊन येईल, कुठं कशाची भाजी कुठं कशाची भाजी, हा तेवढ्यातून तेवढा वेळ काढून. तर चला अशा रोट्या बनवायला लागली. अजून एक दोन बनवायच्यात मला, तर एक दोन तीन रोट्या अजून बनवती, मग बाजरीची भाकरी बनवती. तर चला ह्या का मस्त खाली गव्हाच्या आणि वरती बाजरीच्या रोट्या बनवल्या ना, हा का. आणि आता आता बनवते मी अंड, छानपैकी अंड्याची बनवते पोळी रिशीला, कारण त्याला आता उठवलंय, त्याला जायचं ड्युटीला. तर जेवला नाही, जेवाय देते त्याला. दुसऱ्या तव्यात बनवते, काही दुसरा तवा आणि हे दुसरा आहे बरं का. चला अशी मस्तपैकी बेसनची पोळी बनवली. हा, आता देते ऋषीला जेवायला. या तुम्ही पण जेवायला. माझं स्वयंपाक आणि जेवण आणि सगळं म्हणजे संगच असतं. आता चहा बनवणार आहे मी. चहा सुद्धा चहाचा आपले टायमिंगच झालेला आहे. तर कशी झाली पोळी, मस्तपैकी झाली ना बेसनची.
चला, हे बघा, मस्तपैकी रिशूला पहिलं तर जेवायला देते मी. हे बघा, ही आपली भाजी आलू आणि काय गाजर आणि ही आपली ह्याची भाजी मुळ्याची आणि रोट्या. ह्याला घी नाही लावल्या रोट्यांना आज, कारण त्याला खायचंय अंड रिशूला. त्याच्यापुरतं अंड बनवलेलं आहे. हे बघा, चाललंय. रिशू, हाय करते.
हाय, या सगळे जेवायला.
झोप. <laughs> उठवलंय आत्ता बळच, कारण टायमिंग पण व्हायला लागला ना मग कामाचा त्याचा, त्याच्यामुळं. तर हे बघा, आपली भाजी कशी झाली आहे, कशी झाली आहे मस्तपैकी आलू गाजर आणि हे अ, मुळ्याची भाजी बघा. हा का आलू गाजर छान आहे ना? हा. आणि ही आहे मस्तपैकी मुळ्याची भाजी. ही ह्यात आता चमचा दुसरा आहे ना, त्याच्यामुळं काय, हा का दुसरा चमचा आता आणायला काही हेच नाहीये. चालले आता रेशूचं पण मस्तपैकी. हा बघ.
एक नंबर.
छान झाले ना?
हम्म. तीन.
तीन चीज नको, तिन्ही पण मस्त झाल्यात. हा, रोटी बी तर सही आहे.
हा.
चाललंय जेवण. आज मंदिराकडे काही गेलेच नाही मी, कारण आता माझं नॉनव्हेजचं झालंय ना हात, त्याच्यामुळं. आणि बाजरीच्या भाकरी, ह्या बघा, ह्या बाजरीच्या भाकरी बनवल्यात आणि ह्या रोट्या आता रिशूला न्यायसाठी. तर अजून काय माझा इरादा नाहीये जेवायचा. इरादा का नाही माहितीये का? अं, हे बघा, हे बघा, ही भेळ बनवली होती थोडीशी, तर तीच खाल्ली. तर आता का जीवच <laughs> ऋषीचं बघणं बघितलं का दर का. तर आहे ना, मला भूकच नाही. मग अशी भूक लागली ना, तर मग म्हणलं चाना चुना काय थोडंसं खावं, तर काही भेळ खाल्ली, तर आता जेवणच नको वाटायला लागले. चालले आता. तर आजचा आपला स्वयंपाक, फोटो काढू का एक? आजचा आपला स्वयंपाक कसा वाटला ते पण सांगा बरं का. हा, मस्तपैकी भाजी, सीजनची पहिली भाजी आहे. दोन्ही पण नाही, पहिली बनवली होती वाटतं आहे ना रे, मुळे की भुजी हा बनायची बनवली होती. ही पहिली बघा आपली. तर कसा वाटला आजचा स्वयंपाक ते पण सांगा आणि सगळ्यांनी जेवायला या मस्तपैकी. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि जे पण बनवा मस्त गरमागरम है ना, ताजं काय का असाना पण आपलं. चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना रिशू?
बाय.